गुजरीतील छोट्या दुकानातून सुरू झालेला राठोड ज्वेलरीचा प्रवास आज आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचला आहे. राठोड ज्वेलरी मॅन्युफॅक्चरिंग प्रायव्हेट लिमिटेडचा अत्याधुनिक दागिने उत्पादन कारखाना शिरोली येथे भव्य सोहळ्यात सुरू करण्यात आला. सन 1973मध्ये श्री हंजारीमल राठोड यांच्या पुढाकाराने सुरू झालेल्या या व्यवसायाचा विस्तार आज जयपूरपर्यंत झाला आहे. उच्चप्रतीचे सोन्याचे पोलकी, कुंदन, अनकट डायमंड तसेच डिझायनर दागिने निर्मितीसाठी राठोड ज्वेलर्स ओळखले जातात. या नव्या युनिटच्या उद्घाटनप्रसंगी पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार धनंजय महाडिक, धैर्यशील माने, आमदार सतेज पाटील, राहुल आवाडे, माजी खासदार संजय मंडलिक, जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश गुप्ता, मलाबार गोल्डचे KP Abdul Salam, Joy लुकासचे सुरेशभाई जैन यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांनी राठोड परिवाराच्या यशस्वी प्रवासाचे कौतुक करत या नव्या युनिटमुळे कोल्हापूरच्या औद्योगिक विकासाला आणि स्थानिक रोजगार निर्मितीस चालना मिळेल असे सांगितले. राठोड ज्वेलरीचे MD Chandrakant Rathod यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार मानत सांगितले की, आधुनिक तंत्रज्ञानासह जागतिक दर्जाचे दागिने तयार करून कोल्हापूरची सुवर्ण परंपरा जगभर पोहोचवण्याचा आमचा संकल्प आहे. या नव्या कारखान्यामुळे कोल्हापूरच्या सुवर्ण उद्योगाला नवी दिशा आणि रोजगाराच्या नव्या संधी मिळतील असा विश्वास व्यक्त करण्यात आला.
Carried the spirit of Indian craftsmanship across borders. With exports to global markets, we have proven that the Indian artistry knows no boundaries. And today, a new chapter begins.
This journey began decades ago in a small workshop in Gujari. What we started with just a handful of artisans and shared dreams has today grown into one of India's trusted jewelry manufacturers.
With every creation and every generation.